हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकोणतीस मार्च वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या असं म्हटलं जातं. शनी, राहू, केतू आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी अमावस्येचा हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. अमावस्या हा शनिदेवांचा जन्मदिवस असा सुद्धा मानला जातो. तसेच पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अमावस्या तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. असं केल्यामुळे सुख समृद्धीमध्ये वाढ होते. तर या शनी अमावस्येचा प्रारंभ अठ्ठावीस मार्चला संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार शनी अमावस्या ही शनिवारी म्हणजेच उद्या एकोणतीस मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी पितरांच्या सेवेसोबतच आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शनिवारी या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करा. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. फक्त चोवीस तासातच घरातली इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्हाला उद्या शनिवारी करायचा आहे. शनिवारी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नारळ हा हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानला जातो आणि याला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. धार्मिक विधी, पूजा आणि शुभ कार्यामध्ये नारळ वापरण्याची विशेष परंपरा आहे. त्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास मानला जातो. नारळाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. नारळ हे फक्त आपल्या हिंदू धर्मात एक फळ नाही तर देवी शक्ती, समृद्धी आणि भक्तीचं प्रतीक आहे आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी नारळाच्या संबंधित काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजे शंभो शंकराचं त्रिनेत्र आहे असं म्हटलं जातं आणि या कारणामुळे नारळाला शुभ मानलं जातं आणि पूजा विधीत याचा वापर हा केला जातो. नारळाची बाहेरची कठीण भाग म्हणजे अहंकाराचं प्रतीक आणि आतील पांढरा शुभ्र भाग हा शांततेचं प्रतीक मानला जातो. म्हणून नारळ फोडण्याचा अर्थ असा होतो की आपला अहंकार भगवानाच्या चरणी आपण अर्पण करत असतो. प्रत्येक शुभ कार्यामध्ये नारळ हा वाढवला जातो, म्हणजेच फोडला जातो आणि हा नारळ फोडल्यामुळे शुभ कार्यात कोणत्याही प्रकारचं विघ्न येत नाही आणि ते शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत असतं. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं एखादं महत्त्वाचं काम असतं आणि ते अगदी शंभर टक्के तुम्ही अगदी प्रयत्न करत असता ते काम पूर्ण करण्यासाठी, पण ते काम तुमचं पूर्ण होण्यासाठी सुद्धा येतं, पण अचानक अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात की पुन्हा ते काम तुमचं अपूर्ण राहतं, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागतो. तर असं तुमच्यासोबत होत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये जर सतत एकामागून एक संकट, अडचणी, अडथळे येत असतील, तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, अपयशाचा सामना करावा लागत असेल, तर तुम्हाला सतत आजारपण येत असेल, तर तुम्हाला उद्या शनी अमावस्याच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. सोबतच तुम्हाला एक वाटीभर काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचं आहे. मुठभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचं आहेत. एका वाटीमध्ये तिळाचं तेल घ्यायचं आहे. तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल सुद्धा घेऊ शकता. यानंतर अगरबत्ती घ्यायची आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे, म्हणजे हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. जे वाटीमध्ये तुम्ही तेल घेऊन आलेला आहात तर ते तेल तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जो दिवा चालू असेल तर ते दिव्यामध्ये तुम्हाला तेल ओतायचं आहे. त्यानंतर काळे उडीद, नारळ, त्याचबरोबर काळे तीळ जे आहे तर ते तुम्हाला हनुमानांच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथे बसून एक वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आणि दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी हनुमानांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. हनुमान देवता जे आहे तर ते संकट दूर करणारे देवता मानले जातात. जो व्यक्ती भक्तिभावाने अमावस्येच्या दिवशी हा उपाय करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. शनिदेवाने स्वतः सांगितलं आहे की जो व्यक्ती शनिवारी किंवा शनी अमावस्येच्या दिवशी हनुमानांची पूजा करेल त्याच्या कुंडलीतील शनिदोष, राहू केतूचा वाईट प्रभाव जो आहे तर तो दूर होईल. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो न चुकता शनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घराला जर काही दोष लागलेले असतील, कोणी करणी बाधा केलेली असेल तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये सतत तुम्हाला एक नकारात्मकता जाणवत असेल, तुम्हाला अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजता घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती एक नारळ फोडायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो नारळ संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवत असताना जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती जायचं आहे आणि तिथे हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे.
फोडल्यानंतर तो जो नारळ आहे तर तो तुम्हाला दोन्ही दरवाजाच्या साईडला बाहेरच्या बाजूने ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तो नारळ तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा बाहेर जाऊन अशा ठिकाणी टाका जिथे पक्षी येऊन तो नारळ खाऊन जातील. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आवर्जून अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. तसेच पुढचा उपाय सुद्धा आपण दर अमावस्येला करत असतो, तो म्हणजे कर्पूर होम. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये कर्पूर होम करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. ज्या घरामध्ये हा कर्पूर होम केला जातो त्या घरावर कधीही वाईट संकट, अडचणी, अडथळे येत नाहीत. त्या घराची प्रगती होत असते, त्या घरातील मुलांची प्रगती होत असते. तसेच घरामध्ये काही दोष असतील, भांडणं, क्लेश होत असतील तर यासारख्या समस्या सुद्धा दूर होतात. तर हा कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर हा नारळ हातामध्ये धरून तुम्हाला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर उभं राहायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. कापूर जळाल्यानंतर तो नारळ तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे किंवा तसाच तो पिशवीमध्ये तुम्हाला बांधून ठेवायचा आहे आणि पुढच्या अमावस्येला पुन्हा तो नारळ तुम्ही जो आहे तो घरामध्ये कर्पूर होम करण्यासाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीने कर्पूर होम सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. तसेच या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं नारळाचा उतारा सुद्धा केला जातो. जर आपल्या घरातील लहान मुलं सतत हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील, मुलांना जर दोष लागलेली असेल, मुलं सतत आजारी पडत असतील किंवा आपल्या घरातील जे सदस्य आहेत त्यांच्यामध्ये एकोपा नसेल तर त्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती त्या तुम्हाला शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. तसेच हा नारळ संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा वरपासून खालीपर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ घराच्या बाहेर घेऊन तुम्हाला जायचा आहे आणि तो पुरून टाकायचा आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या शनी अमावस्येच्या दिवशी नारळाचे हे अतिशय प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. हे उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते शंभर टक्के प्रभावी असे आहेत. हे उपाय जर तुम्ही केले तुमच्या घरामध्ये तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.